Thank you madam. आजच्या प्रोग्राममध्ये, कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेले, व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय जयंत घाडगे सर, म्हणजे शालेय समिती अध्यक्ष, तसेच संजय थोरात सर, प्रिन्सिपल, Raja shivaji vidyamandirचे प्रिन्सिपल, तसेच सगळे सर्व शिक्षक आणि तुम्ही सर्व विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माझा नमस्कार. आजचा हा दिवस अत्यंत गौरवशाली आणि आनंदाचा आहे. तुम्ही सर्वांनी Raja shivaji vidyamandirच्या माध्यमातून तुम्ही स्वतःहून ह्या शाळेमध्ये एक्झाम दिली, एंट्रन्स ऑलिम्पियाड एक्झाम. ह्या एक्झामच्या माध्यमातून तुम्हाला खूप एक मला असा विश्वास वाटतो की तुम्हाला एक असा चांगला अनुभव आला आहे की आपण जो शाळेमध्ये अभ्यास करतो, शाळेत जे एक्झाम देत असताना जे इतर म्हणजे एक्स्ट्रा नॉलेज गेन करणं किंवा अधिक ज्ञान आत्मसात करणं आणि अशा प्रकारची कॉम्पिटेटिव्ह जी एक्झाम जी आपल्या शाळेतच तुम्हाला संधी मिळाली, त्याच्यामुळे तुमचा आज मला असं वाटतं की नक्कीच तुमचं क्रिटिकल थिंकिंग म्हणजे विचारांची शक्ती वाढली, तुमच्या विचारांची एक ऊर्जा वाढली, तुमचा एक कॉन्फिडन्स वाढला अशा एक्झामच्या माध्यमातून. मी असं तुम्हाला सर्वांना विनंती करेल, मला तुम्हाला सांगायचं वाटतं की आपल्या ठाणे जिल्ह्यामध्ये Raja shivaji vidyamandir तसंच RS Devkar high school या शाळेमध्ये जे प्रवेश झाले, जे ॲडमिशन झाले, 800 प्लस, 800च्या वरती ॲडमिशन आहेत, जे आपल्या ठाणा जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त ॲडमिशन, त्यासाठी शाळेच्या वेळी तुम्ही सर्वांनी टाळ्या वाजवलं पाहिजे. ह्यासाठी सर्वात जास्त सहकार्य, कोऑपरेशन नेहमी आम्हाला मिळाले ते घाडगे सर, तसंच थोरात सर, त्यांच्याकरता पण आपण टाळ्या वाजवल्या पाहिजे, कारण त्यांच्या सहकार्यामुळे आणि शिक्षकांच्या सहकार्यामुळे हे सहज शक्य झालं आपला ऑलिम्पियाड मोमेंटचे जे काही यश संपादन केलं. तुम्ही सर्वांनी खरंच चांगल्या प्रकारे ही एक्झाम परीक्षा दिली. मला एवढं सांगायची इच्छा वाटते, ही ऑलिम्पियाड परीक्षा तुम्ही जी दिली यावर्षी, हे तुमची पहिली पायरी आहे, ही तुमची स्टेपिंग स्टोन असं आपण असं म्हणतो. पहिली पायरी म्हणजे पुढे जसं तुम्ही मोठे व्हाल, तुम्ही कॉलेजचं शिक्षण घेत असताना तुम्हाला 12वी नंतर काही विद्यार्थी सायन्स क्षेत्रामध्ये ॲडमिशन घेतील, इंजिनिअरिंग असेल, मेडिकल असेल, काही विद्यार्थी कॉमर्सच्या शाखे फील्डमध्ये ॲडमिशन घेतील, कोण आर्ट्स क्षेत्रामध्ये आणि कोण अन्य फील्डमध्ये जातील. किंवा तसंच डिग्री तुमची शिक्षण आफ्टर तुमचे एज्युकेशन कंप्लीट झाल्यानंतर तुम्ही नक्कीच तुम्ही इतर तुम्ही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देणार आहात, तर ह्या परीक्षेचा, ह्या एक्झामचा अनुभव घेऊन तुम्हाला अजून अधिक अभ्यास करून अधिक तसं ह्या नॉलेजचा वापर करून पुढे पुढे आपल्याला IIT असेल, नीट एक्झाम असेल, MPSC exam असेल, UPSC exam असेल, ह्या परीक्षा सुद्धा तुम्हाला पुढे द्यायच्या पुढच्या आयुष्यामध्ये. म्हणून आपण असं समजायला पाहिजे, ही जी परीक्षा MKS Olympiad movement ही तुमच्या भावी आयुष्यामध्ये यश संपादन करण्यासाठीचे एक फाउंडेशन आहे. हे एक फाउंडेशन जे आपल्याला शाळेच्या माध्यमातून आपल्याला ही परीक्षा देण्याची एक सुवर्ण संधी प्रत्येक विद्यार्थ्याला मिळाली आहे. मला एक तुम्हाला सांगावंसं वाटतं, एक मंत्र, यशस्वी होणे म्हणजे यश संपादन करणे, स्पर्धा स्वीकारणे. मगाशी आदरणीय नटराज कटोकर सरांनी आपल्याला सर्वांना सांगितले की कॉम्पिटिशन हे असणार आहे, पण त्या कॉम्पिटिटिव्हमधून आपल्याला आपलं टॅलेंट आपल्याला दाखवायचं आहे, आपल्याला प्रगती करायची. तर हे कॉम्पिटिशन स्वीकार करणे, ॲक्सेप्ट करणे, तसंच रोज आपण नवीन काही ना काही गोष्टी आपण शिकल्या पाहिजे. सरांनी सांगितल्याप्रमाणे AIचे टूल्स, वेगवेगळे टूल्स आपण, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे टूल्स, वेगवेगळे टूल्स आपण आता रोज आपण ऐकतोय. ह्या टूल्स आपण आत्मसात केल्या पाहिजे. तुम्हाला सर्वांना कल्पना असेल, पण मला एकदा आवर्जून सांगायचे, आपली शाळा Raja shivaji vidyamandir तसंच RS Devgad high school हे आपलं MKCLचं ऑथराइज कम्प्युटर लर्निंग सेंटर आहे. आपल्याला विविध कम्प्युटर क्षेत्रामधले डिजिटल स्किल्स आत्मसात करण्यासाठी, तुमच्या सगळ्यांचं डिजिटलच्या फील्डमध्ये एक एक्सिलंट किंवा एक्सिलन्स निर्माण करण्यासाठी आपल्या शाळेमध्ये आपल्याला एक चांगली ऑपॉर्च्युनिटी, एक संधी आहे. आपण कम्प्युटरचे विविध कोर्सेस, स्किल डेव्हलपमेंट कोर्सेस आपण आपल्याला शाळेमध्ये करण्याची एक मोठी संधी मिळते. ते ही संधी प्रत्येक विद्यार्थ्यांनी ही संधी आपण ऑपॉर्च्युनिटी आपल्याला स्वीकारायची आपल्याला आपल्या शाळेच्या माध्यमातून. तसंच ह्या शाळेमध्ये, आपल्या शाळेमध्ये फ्युचर वेब टेस्ट म्हणजे करिअर इन्क्लिनेशन टेस्ट, आपण काही विद्यार्थी नक्कीच ऐकलं असाल की वेगवेगळ्या कल चाचणी, करिअर इन्क्लिनेशन टेस्ट बाहेरच्या बाहेर टेस्ट असतात वेगवेगळ्या प्रायव्हेट कंपनीजतर्फे. पण आता तिथं न जाता आपल्या शाळेमध्ये, आपल्या संस्थेमध्ये एक ॲडव्हान्स लेवलची करिअर इन्क्लिनेशन टेस्ट, म्हणजेच आम्ही त्याला असं म्हणतो फ्युचर वे, हे आपल्या शाळेमध्ये पण उपलब्ध आहे. या टेस्टमध्ये तुम्ही नक्कीच शाळेच्या शिक्षकांच्या मदतीने तुम्ही टेस्ट तुम्ही देऊ शकता येत्या काही दिवसामध्ये. तुम्हाला ह्या टेस्टमधून तुम्हाला प्रत्येकाला तुमचं टॅलेंट्स, इनबॉर्न टॅलेंट्स, तुमचा कुठल्या फील्डमध्ये इंटरेस्ट आहे, तुमचे स्ट्रॉंग पॉईंट्स, तुमचे वीक पॉईंट्स तुम्हाला समजतील. आणि जे काही वीक पॉईंट्स तुम्हाला समजतील या करिअर इन्क्लिनेशन टेस्टच्या माध्यमातून तुम्हाला एक next level scope of improvement, आपण जर असं म्हणतो स्कोप ऑफ इम्प्रुव्हमेंट, आपल्या करिअरमध्ये चांगली घडामोडी किंवा चांगलं नेक्स्ट लेवल ऑफ एक्सलन्स करिअरमध्ये आणण्यासाठी ही टेस्ट आपल्या शाळेच्या माध्यमातून तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी आवर्जून ह्या टेस्टला अपेअर व्हा किंवा बसा, असं मी तुम्हाला विनंती करेल. तसंच आपल्या शाळेमध्ये MSCT course जो आपण गेले 1.5 वर्षापासून आपण राबवतोय, जो आपण डिजिटल लिटरसी असं म्हणतोय, मला इथे सांगायला आवडेल की पुऱ्या महाराष्ट्रामध्ये आपली MKCL company ही 2001 पासून कार्यरत आहे अक्रॉस the Maharashtra. तसं सरांनी सांगितल्याप्रमाणे इतर राज्यामध्ये, परदेशामध्ये पण MKCLची म्हणजे एक्सटेंडेड कंपनी आहे, एक्सटेंडेड. तर हा MSCT course आपला अतिशय ॲडव्हान्स लेवलचा डिजिटल स्किल्स कोर्स, जो 200पेक्षा अधिक स्किल्स AI flavour किंवा AIमध्ये AIचा त्यामध्ये आपण समाविष्ट केला, हा कोर्स तुम्हाला इथे शिकायला मिळतोय. त्यासाठी तुम्ही नक्कीच शिक्षकांना तुम्ही संपर्क साधा. या स्किल्सचा आणि वेगवेगळे करिअर इंटरेक्शन टेस्टचा ह्या शाळेतून तुम्हाला नक्की याचा फायदा होईल. तुम्हाला मी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा देतो. एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद.